नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, बघूया आजचे कांदा बाजार भाव आत्तापर्यंत आलेल्या सर्व मार्केटचे. कोल्हापूर कमीत कमी एकशे पन्नास, जास्तीत जास्त सहाशे पन्नास, सरासरी चारशे रुपये क्विंटल. मुंबई कांदा बटाटा बाजार समिती कमीत कमी तीनशे, जास्तीत जास्त सातशे, सरासरी पाचशे रुपये क्विंटल. मंगळवेढा कमीत कमी एकशे ऐंशी, जास्तीत जास्त सहाशे पन्नास, सरासरी चारशे पन्नास रुपये क्विंटल. चंद्रपूर गंजवड कमीत कमी पाचशे, जास्तीत जास्त एक हजार, सरासरी एक हजार रुपये क्विंटल. येवला लाल कांदा कमीत कमी एकशे ऐंशी, जास्तीत जास्त चारशे एकोणचाळीस, सरासरी तीनशे साठ रुपये क्विंटल. उस्मानाबाद लाल कांदा कमीत कमी एकशे पन्नास, जास्तीत जास्त दोन हजार, सरासरी सतराशे पन्नास रुपये क्विंटल. येवला अंदरसूल लाल कांदा कमीत कमी दीडशे, जास्तीत जास्त चारशे छत्तीस, सरासरी तीनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. चांदवड लाल कांदा कमीत कमी दोनशे दहा, जास्तीत जास्त चारशे साठ, सरासरी चारशे रुपये क्विंटल. देवळा लाल कांदा कमीत कमी दोनशे, जास्तीत जास्त चारशे पंच्याहत्तर, सरासरी चारशे दहा रुपये क्विंटल. लासलगाव लाल कांदा कमीत कमी दोनशे, जास्तीत जास्त पाचशे सत्त्याण्णव, सरासरी चारशे रुपये क्विंटल. कामठी स्थानिक कांदा कमीत कमी सहाशे, जास्तीत जास्त एक हजार, सरासरी नऊशे रुपये क्विंटल. वाई स्थानिक कांदा कमीत कमी दोनशे, जास्तीत जास्त सहाशे, सरासरी पाचशे चाळीस रुपये क्विंटल. पुणे स्थानिक कांदा कमीत कमी दोनशे, जास्तीत जास्त पाचशे पन्नास, सरासरी चारशे रुपये क्विंटल. पुणे खडकी स्थानिक कांदा कमीत कमी तीनशे, जास्तीत जास्त पाचशे, सरासरी चारशे रुपये क्विंटल. पुणे पिंपरी स्थानिक कांदा कमीत कमी पाचशे, जास्तीत जास्त सहाशे, सरासरी पाचशे पन्नास रुपये क्विंटल. पुणे मोशी स्थानिक कांदा कमीत कमी तीनशे, जास्तीत जास्त चारशे, सरासरी तीनशे पन्नास रुपये क्विंटल. कल्याण नंबर एक कांदा कमीत कमी तीनशे, जास्तीत जास्त चारशे, सरासरी तीनशे पन्नास रुपये क्विंटल. जळगाव पांढरा कांदा कमीत कमी तीनशे पंचवीस, जास्तीत जास्त सातशे पन्नास, सरासरी चारशे रुपये क्विंटल. कळवण उन्हाळी कांदा कमीत कमी शंभर, जास्तीत जास्त पाचशे, सरासरी दोनशे पन्नास रुपये क्विंटल. कळवण लाल कांदा कमीत कमी शंभर, जास्तीत जास्त चारशे पन्नास, सरासरी तीनशे पन्नास रुपये क्विंटल. जळगाव लाल कांदा कमीत कमी दोनशे, जास्तीत जास्त सहाशे, सरासरी तीनशे रुपये क्विंटल. मालेगाव मुंगसे कमीत कमी एकशे पन्नास, जास्तीत जास्त चारशे पासष्ट, सरासरी तीनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. दौंड लाल कांदा कमीत कमी एकशे पन्नास, जास्तीत जास्त पाचशे, सरासरी चारशे रुपये क्विंटल. मित्रांनो, राहिलेले बाजारभाव पुढील व्हिडिओमध्ये जाहीर केले जातील. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये अवश्य कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन बटन दाबून मिळवा दररोजचे व्हिडिओ. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत बघत राहा शेतकरी राजा यूट्यूब चॅनल. धन्यवाद शेतकरी.